परीक्षा केंद्रावर मोबाईल नेण्यास परवानगी नसल्याने महिला कॉन्स्टेबलनं थेट पोलीस आयुक्तांनाच रोखलं. रोखल्याने तिथे उपस्थित सर्व पोलीस कर्मचारी आश्चर्याने पाहू लागले होते. दरम्यान पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हैदराबादमध्ये घडलेल्या या घटनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. के कल्पना असं या महिला कॉन्स्टेबलचं नाव असून कल्पना यांना एल बी नगर सरकारी शाळेत तैनात करण्यात आलं आहे. दहावीची परीक्षा असल्याने केंद्रावर कोणताही गैरप्रकार होऊ नये याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. परीक्षा केंद्रावर मोबाईल नेण्यास परवानगी नसून त्यांचं पालन व्हावं याचीही काळजी त्या घेत आहेत. या दरम्यान दहावीची परीक्षा असल्याने सुरक्षा व्यवस्था पाहण्यासाठी रचकोंडाचे पोलीस आयुक्त डी एस चौहान परीक्षा केंद्राची पाहणी करत होते. बी नगर सरकारी शाळेत ही पाहणी करण्यासाठी ते पोहोचले होते. दरम्यान शाळेत जात असताना त्यांच्या हातात मोबाईल असल्याचं कल्पना यांनी पाहिलं. यानंतर त्यांनी थेट पोलीस आयुक्तांनाच परीक्षा केंद्रावर मोबाईल नेण्यास परवानगी नसून तो इथे जमा करा असं सांगितले. कल्पना यांनी थेट पोलीस आयुक्तांनाच रोखल्याने तिथे उपस्थित सर्व पोलीस कर्मचारी आश्चर्याने पाहू लागले होते. पण पोलीस आयुक्तांनी तिच्याकडे हसून पाहिलं आणि आपला मोबाईल फोन सोपवला. यानंतर ते परीक्षा केंद्रात पाहणी करण्यासाठी गेले. बाहेर आल्यानंतर पोलीस आयुक्तांनी कल्पना यांनी आपलं कर्तव्य बजावल्याबद्दल कौतुक केलं. बक्षीस म्हणून त्यांनी तिला पाचशे रुपयांची नोटही दिली. यावेळी त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना अशाच प्रकारे सतर्क राहून प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडा असे सांगितले. तसंच परीक्षा केंद्रात जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी करा आणि मोबाईल नेण्यास अजिबात परवानगी देऊ नका असा आदेशही दिला. या घटनेनंतर कल्पना यांचं कौतुक होत आहे.